ज्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे तर सत्यजित पाटील विद्याथाई पोट त्याचबरोबर अरुभाई दुटाडकर संजय पवार सुजित मिंचेकर राजू आवळे राजू आवळे पोळ साहेब सर्व जमलेले मान्यवर मी मी कोल्हापूरचा मी एक दोन मिनट आता वेळ कमी आहे मी मी कोल्हापूरचं बॅट्समन असल्यामुळं मी नेहमी मी नेहमी बॅटिंग नेहमी बॅटिंग तुमच्यासमोर करतोय परवा हात कणंगल्याला झाली कुरुंबवाडला बॅटिंग झाली आता इचलकरंजीला परत पुढच्या दोन तीन दिवसानं माझ्या सभा होणार आहेत परंतु आता आपल्याला ऐकायचं ते विराट कोहलींना ऐकायचं आदित्य ठाकरेंना ऐकायचं आहे त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही परंतु एक ऐतिहासिक निवडणूक या हातकणंगले मतदारसंघात होत्या आणि निश्चितपणे सत्यजित पाटलांसारखा एक चांगला प्रामाणिक उमेदवार आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिला त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी जातो या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या हातकणंगले मतदारसंघाची निवडणूक होत असताना ही सीट आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला होती आणि आम्ही सातत्यानं महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी सातत्यानं सांगत होतो की उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो काँग्रेस राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडीला मान्य असेल ही भूमिका आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी घेत आणि म्हणून गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांनी निर्णय घेतला सत्यजित पाटलांच्या माध्यमातून निर्णय घेतला मला वाटतं आदित्यजी उद्धव साहेबांना मानावं लागेल सत्यजित पाटलांची उमेदवारी जाहीर केली आणि या हातकळ्या मतदारसंघाचं वातावरणच बदललं म्हणजे मॅच व्हायच्या आधी मॅच व्हायच्या आधी सुरू व्हायच्या आधी त्या ठिकाणी वातावरण वेगळं होतं परंतु संघ जाहीर झाला आणि वातावरण एकदम मशालेच्या बाजूला झालं हे आता गेल्या पंधरा दिवसामध्ये अनुभव आम्ही या ठिकाणी घेतोय आता आपल्या जबाबदार आहे शाहवाडी पनाळा तालुक्यातून मी तुम्हाला खात्री लायक सांगतो अडीच लाख मतदान झालं तर दोन लाख मत सत्यजित पाटलांना मिळतील हे जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो एक लाखाचं लीड घेऊन तिथनं सत्यजित पाटील बाहेर पडतील वाळ्यात अभिजित तुम्ही किती लीड देताय पुढे शिराळ्यात किती लीड देत आहे तिकडनं दोन ते अडीच लाखाचं मी लीड घेऊन या तीन तालुक्यामध्ये सत्यजित पाटील येणार आहेत हात कलंगले आणि शिरोळकरांची जबाबदारी असणार आहे की आता हे लीड वाढवायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे आपल्याला उमेदवार उद्धव ठाकरे साहेबांनी चांगला दिलेला आहे आता उमेदवार आहे आजपासून जबाबदारी आपली असणार आहे की मताधिक्य देण्याची जबाबदारी आपली या ठिकाणी असणार आहे ज्या कर्तृत्वात मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला दिशा देण्याचं काम केलं कोविड मध्ये सामान्य माणसाला आधार देण्याचं काम उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी केलं आज ज्या मंडळी आज त्यांच्यावर या ठिकाणी बोलतायत तुम्ही काय होतं आणि काय झाला आज उद्धव ठाकरे साहेब नसते शिवसेना नसती तर तुम्हाला हे बोलता तरी आलं असतं का याचा विचार तुम्ही या ठिकाणी करा जी मंडळी आज या सगळ्यांच्यावर टीका करतात तुम्हाला मोठं कुणी केलं शिवसेनेमुळे तुम्ही मोठं झालात या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी कुणामुळे मिळाली शिवसेनेमुळे त्या ठिकाणी तुम्हाला मिळाली ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांची तब्येत तब्येत बरी हो बरी नव्हती आमच्या घरात नसेल तर आम्ही एखादा निर्णय वेगळा झाला असेल तर आम्ही घरच्याला कळू देत नाही कारण की तब्येत बरी नसती त्या माणसाला त्रास होऊ नव्हते अशी आपली भावना साधारणपणे असते घरात आपली आई आजारी असेल आणि आपल्याला नोकरीत कुठंतरी अडचण आली असेल वरिष्ठ काय बोलले असतील तर आपण आईला बोलत नाही वडिलांना ते सांगत नाही आपण आपल्या बाजूला ठेवतो कारण की व्यक्ती घरातले आजारी असते ज्या माणसाला होते याच लोकांनी त्यांच्या पाठीत खंजीर कुपसण्याचं काम केलं त्यांना उत्तर देण्याची जबाबदारी तुमची असणार आहे या सगळ्यांना उत्तर देण्याची जबाबदारी तुमची असणार आहे आज हा जो काय समाज चाललाय तो विश्वासावर चाललेला आहे आज हा विश्वासाला तडा देण्याचं काम या मंडळींनी सातत्याने या ठिकाणी केलं काय केलं नाही शिवसेनेनं याच चौकात मला वाटते आता आदित्य ठाकरे साहेब सांगत होते मागच्या वेळी मागच्या खासदारांसाठी भर पावसात आदित्य ठाकरेंनी इथं सभा घेतली होती ते विसरले सभा घेतली होती ते विसरले ज्या लोकांना ज्या लोकांना शिवसेनेनं जपलं आज तीच माणसं वेगळ्या भाषेमध्ये बोलताना या ठिकाणी दिसत आहेत पुढचे दहा दिवस आहेत तुमच्या सगळ्यांना माझी विनंती आहे कोल्हापूरकरांना विनंती आहे कोल्हापूर आपला बाले किल्ला आहे तुमचा आमचा बाले किल्ला आहे बाहेर नाही येऊन इथं कुणाची दादागिरी चालणार नाही हे आपण स्पष्टपणे समजा मग दोन दिवस राहू देत चार दिवस राहू देत नाही तर सगळं घेऊन जाऊ देत परंतु आदित्यजी तुम्हाला आम्ही कोल्हापूरकर म्हणून शब्द देतो जे आता या ठिकाणी बसस्थान घेऊन आलेले आहेत त्यांना गुंडवून पाठवल्याशिवाय कोल्हापूरकर बसणार नाही तुम्ही काळजी करू नका ही कोल्हापूरची भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची भूमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी ही भूमी आहे इथं फसवणाऱ्याला तारा या ठिकाणी नसतो कोण बाहेरून येऊन आम्हाला आमचं मतदान कसं करावं हे सांगणारा एवढा दूध कोल्हापूरचा माणूस या ठिकाणी नाही ही तालमी तयार झालेलं कोल्हापूर आहे कुस्ती कशी लढायची आणि पुढच्याची पाठ कशी खाली करायची हे जाणणारा हा कोल्हापूर आहे आणि म्हणून पुढच्या सात तारखेला सत्यजित आबा आपला उमेदवार आहे पाटील आहे आपला उमेदवार आहे आपण ताकदीनं पाठीमागे राहा दाखवून द्या महाराष्ट्राला दाखवून द्या की एक सामान्य माणूस लोकसभेचा खासदार होऊ शकतो शिवसेनेची ताकद काय काँग्रेसची ताकद काय राष्ट्रवादीची ताकद काय ज्यांनी या ठिकाणी पवार साहेबांचा पक्ष बोलला उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष बोलला त्यांना जागा दाखवायची वेळ आता या ठिकाणी आलेला आहे आणि ती जागा आपल्याला मतदानाद्वारेच या ठिकाणी दाखवायला लागेल हे मुद्दा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आज वडगावच्या ऐतिहासिक भूमीमध्ये ही सभा होत्या सातत्याने या वडगावला या वडगावकरांना या ठिकाणी माहित आहे आदरणीय विद्यार्थी असतील विजय सिंह यादव साहेब असतील या सगळ्या मंडळी वडगावला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला माझ्या काळामध्ये या वडगावला तब्बल सदतीस कोटी रुपयाचा निधी मी या ठिकाणी दिला होता हे वडगावला वडगावातल्या गल्ली गल्लीतल्या माणसांना या ठिकाणी माहीत आहे हा हातकनगला तालुका मोठा तालुका आहे या तालुक्यावर जिल्ह्याचं लक्ष असणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या भविष्यकात ऐतिहासिक असा विजय मिळवायचा आहे उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही विनंती करणार आहे आदित्यजी ज्यावेळी या ठिकाणी निकाल लागेल कोल्हापूरला विजयी सभेला तुम्ही यावं लागेल हे दोन्ही दोन्ही खासदार कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराज आणि इकडनं सत्यजित पाटील हे मताधिक्यानं महाराष्ट्रात जास्तीच्या निवडून येतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बंडी साहेब धन्यवाद यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आदित्यजी ठाकरे साहेब आपल्याच विनंती करतो की आपण आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं आदित्य ठाकरे साहेब तुम्ही आगे एवढे जय महाराष्ट्र पुढे काही बोलायच्या आधी कुठपर्यंत गेलेत पुढे काही बोलायच्या आधी इकडे जी मंडळी बसलेली आहे कारण साधारणपणे जिथे जिथे बघतोय तिथे आपले सगळे बॅल्कनीवर आहेत मागे पूर्ण सगळीकडे आपली लोक प्रेमाची भरलेली आहेत मी आपल्याला जरा विनंती करतो की सभा संपल्यानंतर आपण डावत वरती येऊ नका आम्ही खालती जाऊ तर कारण इथे मशाल पण आहे ती पिटलेली आहे सगळ्यांनी काळजी घ्या मला आठवत पाच वर्षापूर्वी इथेच सभा झाली होती पाऊस पडत होता आणि एका दद्दाराला जिंकवायला आम्ही मैदानात उतरलो होतो तुम्ही सगळे मैदानात उतरला होता चूक कोणाची होती आपली कोणाची होती काय होती चूक त्यांनी केली की आपण केली हे देव देव ठरवेल जनता ठरवेल पण मला एवढं माहिती की जो आपल्या सोबत आला होता ज्याला काही राजकीय भवितव्य राहिलं नव्हतं ज्याची राजकीय ओळख राहिली नव्हती अशा व्यक्तीला घरातून काढून आपण दिल्लीच्या संसद भवनात बसवला होता ते ह्या जनतेने बसवला होता ह्याच जनतेच्या पाठीताच तरी खंजीरकू बसलाय बंटी दादा मला दा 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 आठवतं गेल्या पाच वर्षात जेव्हा आपल्या अडीच वर्षाचं सरकार होतं मी पर्यटन मंत्री होतो अनेक ठिकाणी जिथे जिथे मी तिथे दोन तीनदा दौरे केले आहेत जेव्हा जेव्हा ह्या दौऱ्यावर आलो होतो ते माझ्या बाजूला बसल्या असायचे ते गद्दार आणि ठीक आहे नेहमी सारखं गोड गोड बोलायचे पण मला थोडं एक दाखवायचे की साहेब मला जरा इथे हे करायचंय तिथे ते करायचंय जिथे जिथे त्यांनी बोट दाखवलं असेल तिथे मी फंड देण्याचं काम केलंय फंडाचं पुढे त्यांनी काय केलं ते माहिती नाही पण मी माझं कर्तव्य त्यावेळी पार पाडलं होतं आणि जे जनतेचं काम आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला होता हा <laughs> हे सगळं काही मला माहिती नाही पण तुम्हाला एक आश्वासन देतोय एक आश्वासन देतो ह्या ह्या जून चार ला जेव्हा निकाल लागतील तर आपलं सरकार बनेलच पण या ऑक्टोबर नोव्हेंबरला जेव्हा आपलं राज्य सरकार पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं येईल ह्या सगळ्या लोकांनी दहा दहा टक्के वीस वीस टक्के जनी जरी खाल्लेले आहेत त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय मी तर स्वतः शांत बसलो नाहीये गद्दारांना त्यांची जागा दाखवायची आहे आणि दाखवायला लागणारच त्याला आज मी पाहत होतो कोल्हापूरमध्ये खरं तर ती निवडणूक बिनविरोध व्हायची होती छत्रपती शाहू महाराजांच्या समोर उभं राहण्याची हिंमत केलेली हिंमत नाही हा डरपोक लोकांचा काही खेळ असतो पण तिथे जी निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती तिथे हे गद्दार यांनी एक उमेदवार टाकलेला आहे आणि इथे मला माहिती आहे काय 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 किती हातपाय दाबून जोडून ही तिकीट त्यांनी मिळवलेलं आहे ते बदलणार तर होतं कारण भाजपकडून आदेश होता की हे जे काही स्थानिक जे आता तिकीट त्यांना मिळालेलं आहे जे गद्दारी करून मिळालेलं होतं सगळं ते काही जिंकून पुन्हा येत नाही येत आज मी तुम्हाला एवढंच विचारायला आलेलो आहे जास्ती वेळ घेणार नाही कारण मला ता अर्धा तासच आहे मी तुम्हाला एवढंच विचारायला आलोय आबाला तुम्ही जिंकवणार की नाही जिंकवणार दिल्लीत पाठवणार की नाही पाठवणार कारण ही निवडणूक महाराष्ट्र विरुद्ध हे जे आक्रमण करणारी लोक आहेत ना काल पण ज्यांची सभा झाली आणि कदाचित काही दिवसात परत होईल भाजपा आणि मिंदे गँग गद्दार गँग फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे महाराष्ट्राला लुटायला निघालेले आहेत ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे आपलं म्हणजे नुसतं शिवसेना नाही नुसतं राष्ट्रवादी नाही नुसतं काँग्रेस नाही तर आपल्या देशाच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झालेली आहे गेले दोन अडीच वर्ष मी पाहत चाललेलो आहे महाराष्ट्राची जी लूट सुरू आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये लूट सुरू झालेली आहे आपल्याकडे अनेकदा आता मी पाहत होतो हायवेवर एमआयडीसी आहे पण ह्या एमआयडीसी मध्ये एक तरी नवीन कारखाना आलाय का मला तुम्ही सांगा गेल्या दहा वर्षामध्ये जी जी वचन आपण पण भाजप सोबत होतो बरोबर आहे हाच शब्द आहे हाच शब्द आहे वाट ज्याला दाखवायची होती त्यांनी वाट लावलेली आहे आणि आज आपण पाहत आहोत ह्या महाराष्ट्राचं जे वाटोळं केलेलं आहे आपल्याला वाटत असेल की कुठचं तरी दुसरं राज्य हे पुढे गेलेलं आहे आपल्याला कदाचित वाटत असेल बिहारची प्रगती झाली आपल्याला वाटत असेल जम्मू काश्मीर किंवा लदाखची प्रगती झाली आपल्याला वाटत असेल तिथे आसाम किंवा मणिपूरची झाली असेल किंवा केरळची झाली असेल असं काही नाहीये मित्रांनो मी ज्या ज्या राज्यात इंडिया आघाडीच्या निमित्ताने आपले कार्यक्रम जिथे जिथे तिथे गेलेलो आहे प्रत्येक राज्यात मला सांगतात आमची तर वाट लागली तुमचं काहीतरी भलं झालं असेल भाजपाची यशोग आता ह्याच्यातच चा आहे की इथे जी जेवढी जनता माझ्या समोर उभी आहे कोणालाच प्रत्येकाला वाटत असेल की माझ्या खात्यात पंधरा लाख तर आले नाहीत पण तिथे कोणीतरी मागे बसला त्याचा काहीतरी फायदा झाला असेल पंधराने तर पाच लाख तरी, ला तरी खात्यात आले असतील आलेत कोणाच्या हातात yeah. भाजपाची यशोक एवढीच आहे की माझी वाट लागत असताना कोणाचं तरी काहीतरी भलं होत असेल त्याच्यासाठी आपण मतदान करूया हे भाजपा सगळीकडे पसरत पसरत स्वतःचा प्रोपगंड पसरत आलेली आहे पण आजपर्यंत ह्या देशामध्ये मी एकही शेतकऱ्याला असं भेटलं नाहीये ज्याचं उत्पन्न दोन हजार पर्यंत दुप्पट झालेलं आहे आजपर्यंत मी एकाही व्यक्तीला असं भेटलो नाही आहे ज्याला वाटतंय की बाहेरचा परदेशी धन जो होता तो आपल्या देशात पुन्हा एकदा आलाय आणि त्यांच्या खात्यात पंधरा लाख कोणाच्या खात्यात आले असतील तर आजपर्यंत मी अशा एकाही व्यक्तीला आपल्या देशात भेटलो नाही आहे ज्याला वाटतंय की प्रधानमंत्री आवास योजनेत त्यांना घर मिळालेलं आहे पण दहा वर्षांपूर्वी बंटी दादा तुम्हाला सांगतो आपलं तेव्हा पण ठरलं होतं आता पण ठरलेलं आहे पण इथे उल्हास जादाव बसलेले सत्यजीदाबाजी बसलेले सगळे आहेत आम्ही तुम्हाला सांगतो त्यावेळी जेव्हा आम्ही भाजपसोबत होतो दोन हजार चौदाला चौदा पर्यंत जी आंदोलन आम्ही केली पेट्रोलचा एक रुपये वाढला अर्धा रुपये वाढला कोणी कौण, वाढवला काँग्रेसनी वाढवला चला भारत बंद करूया रस्ता रोख करूया लाठ्याकाठ्या आम्ही काढले होत्या हे लाठ्याकाठ्या खाणारे आमचे कार्यकर्ते शिवसैनिक इथे पुढे बसलेले आहेत भाजपवाले मस्त फोटो बघायचे कुठे कॅमेरा आहे त्यांच्यासमोर आठ टाकलेचं नाटक करायचे आणि मग मागच्या दारांनी पाळून जायचे पण आज देशाचं दुर्दैव हे आहे की दहा वर्षापूर्वी जे जे वचन भाजपाने केली होती जे जे वादे भाजपने केले होते एक तरी वचन भाजपनी पूर्ण केलंय का मला तुम्ही सांगा एक तरी केलं एक सुद्धा केलं नाही दहा वर्षात आम्हाला वाटायला लागलेलं आहे की अरे पासष्ट वर्ष जेव्हा झाली होती दहा वर्षापूर्वी तेव्हा तुम्ही बोलू शकत होतात की दहा पासष्ट वर्षामध्ये काँग्रेसनी काय केलं पण आज दहा वर्षानंतर भाजप हेच विचारते की पंच्याहत्तर वर्षानंतर काँग्रेसनी काय केलं ओ दहा वर्ष मधली कोणाची होती बहुमताची दहा वर्ष कोणाची होती दहा वर्ष मन की कोणाची ऐकत आलो ही मागची दहा काँग्रेसची होती की होती कोणाची होती सांगा जरा मला भारतीय काय जुमला पार्टी भ्रष्टाचारी जुमला पार्टी हे सगळं मी ऐकत आलेलं आहे पण आज मला ऐकू आलं मी जानेवारी मध्ये ऐकत होतो अर्थसंकल्प देशाचा जेव्हा सादर होत होता तेव्हा निर्मलताई सीतारामन जे अर्थमंत्री देशाच्या त्यांनी आता सांगितलं माझ्याकडे पैसे नाही आहेत लढायला म्हणजे तुम्ही विचार करा अर्थमंत्री स्वतःच्या पैशाचं प्लॅनिंग नाही करू शकत आणि देशाच्या पैशाचं प्लॅनिंग करायला निघालेत पण निर्मला ताईंनी अर्थ जेव्हा जेव्हा बजेट सादर करत होते अर्थसंकल्प सादर करत होते तेव्हा सांगितलं त्यांनी त्यांनी सांगितलं की आता आम्हाला शोध लागलाय की ह्या देशात चार जाती आहेत चार वर्ग आहेत तुम्ही बघा दहा वर्ष दहा वर्ष स्वतःचे एक हाती सत्ता भाजपाची एखादी सत्ता केंद्रात पण असेल राज्यात पण असेल त्याच्यातली आपली अडीच वर्ष बाजूला काढा पण एखादी सत्ता गाजवल्यानंतर भाजपला आठवलं आणि अर्थमंत्र्यांना आठवलं की ह्या देशात चार महत्वाच्या जाती आहेत कुठच्या जाती त्यांनी माहिती काय का सांगितलं पहिली जात त्यांनी सांगितली शेतकऱ्यांची आहे पहिला वर्ग शेतकऱ्यांचा आहे आज आपण पाहतो या देशामध्ये शेतकऱ्यांची सेवा करायला जे भाजप मागत आहे मग मा दहा वर्ष तुम्ही शेतकऱ्यांची सेवा का नाही केली वाटोळं का केलं तुम्ही आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कर्ज चढत चाललेलं आहे शेतमालाला भाव नाहीये खताला अठरा टक्के फर्टिलायझरचं जे आहे ते डीएससी लावून ठेवलेलं आहे हे सगळं होत असताना या महाराष्ट्रात जसं शेतकरी खुश नाहीये तसं देशभरातला शेतकरी खुश नाहीये आणि हा नाखुश शेतकरी हा हैराण शेतकरी हा त्रस्त शेतकरी जेव्हा दिल्लीचा असेल पंजाबचं असेल चंदीगडचा असेल हरियाणाचं असेल उत्तर प्रदेश असेल दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघाला तेव्हा ह्या शेतकरी बांधावर केंद्र सरकारनी ह्याच भाजपाच्या सरकारनी लाठीचार्ज करून घेतला ड्रोनमधून आश्रदूर सोडलाय फायरिंग केलंय जे चीन घुसत आहे लडाखमध्ये ते चीनला रोखायला नाही पण आपल्या शेतकऱ्यांना रोखायला बळ वापरलं रनगाडे वापरले सगळं काही केलं ह्या भाजपाला तुम्ही मतदान करणार का करणार कधी मतदान हे जसं भाजप कोणाचं नाही शेतकरी बांधवांचं नाहीच आहे आज मी तुम्हाला विचारतो इथे जे शेतकरी बांधव कोण आले असतील जरा हात वरती करून दाखवा तुम्हाला वाटतय का की हा भाजप तुमचा आहे हे सरकार तुमचं असं वाटतंय कोणाला चुकून उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं की आपण कर्जमुक्ती करू दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती आपण करून दाखवली याला बोलतात शेतकऱ्यांचं सरकार जेव्हा जेव्हा अवकाळी पावसाला गारपीट आली कधी काही दुष्काळ आला असेल जे संकट आपल्यावर आलं होतं महाविकास आघाडीच्या काळात महाविकास आघाडी सरकारचा प्रत्येक मंत्री तुमच्यामध्ये यायचा आणि मदत करायचं ह्याला बोलतात महाविकास आघाडी सरकार पण तसाच दुसरा वर्ग दुसरा वर्ग ह्या निर्मलाताईंना दिसरा जात दिसली आहे ना ती म्हणजे तरुणांची कारण पहिला वर्ग त्यांनी सांगितलं शेतकरी दुसरा वर्ग त्यांनी सांगितलं तरुण तिसरा वर्ग त्यांनी सांगितला महिला आणि चौथा वर्ग त्यांनी सांगितला गरीब प्रत्येकाचा समाचार घेणार आहे प्रत्येकाचा विचारणार आहे मी तुम्हाला जसं शेतकऱ्यांना वाटत नाही की हा भाजप आपला आहे आज तरुणांना मी विचारत आहे तुम्हाला तरी वाटत का की ही भाजप आपली आहे आज गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण महाराष्ट्रात आपण हाल पाहतोय असं देशभरात पाहतोय आपण दोन कोटी प्रत्येक वर्षी जे नोकरी आपल्याला भाजप देणार होते या दहा वर्षात तरी तुम्ही मला सांगा दोन लाख जॉब्स कोणाला मिळालेत का तर दोन रुपयाचे ट्रोलवाल्याला मिळत असतात नोकरी हो पण तुमचं आमचं काय आपण सुशिक्षित बेरोजगार जे राहिलेले आहोत आपण पाहतोय कामगार कायदे त्यांना बदलायचेच आहेत कॉन्ट्रॅक्ट लेबर आणायचंच आहे पण त्याच सोबत तरुणांसाठी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण ह्या महाराष्ट्रात एक तरी नवा रोजगार आणि उद्योग आलेला पाहिलाय का एक तर उद्योग मंत्री कुठच्या उद्योगात व्यस्त असतात आपल्याला माहितीच नाहीये पण दुसरं म्हणजे तुम्हाला विचारतो जे जे उद्योग आपण ह्या महाराष्ट्रात आणत होतो महाविकास आघाडीच्या काळात आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो तसं हे जे मिंदे आहेत जे फिरत आहेत तिथे गळली बोलाट फिरत आहेत स्वतःला कदाचित त्यांनी नोकरी खेचून घेतली असेल भाजपच्या जॉबवर लागले असतील पण आज मी तुम्हाला विचारत आहे मिंदे सरकारने तुम्हाला एक तरी नवा उद्योग आणलाय का जो उद्योग येत होता आपल्या राज्यामध्ये तो पाठवला कुठं त्यांनी जिथून आदेश येतात तिथे पाठवला वेदांत फॉक्सकॉन माहिती ना किती लोकांनी ऐकले वेदांत बद्दल मी सुभाष देसाई साहेब सगळं आम्ही प्रयत्न करत होतो साधारणपणे एक लाख लोकांना तरुण तरून तरुणींना आपल्या राज्यात उद्योग आला असता तर एका कंपनीने आला असता वेदांत फॉक्सकॉन मुळे त्याच सोबत या पश्चिम महाराष्ट्रात साधारणपणे एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज या वेदांत फॉक्सकॉन मुळे आल्या असत्या पण हे सगळं त्यांनी पाठवलं गुजरातला तसंच एअरबस टाटा पाठवला गुजरातला बलट्रक पार्क पाठवला गुजरातला मेडिकल डिवाइस पार्क पाठवला गुजरातला रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवला गुजरातला हेच काय आपली वर्ल्ड कप ची फायनल कुठे पाठवली त्यांनी आणि चाळीस गद्दार पळाले कुठे होते आता कळलं हे सगळं काय होत आहे ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे कारण मी तुम्हाला विचारतोय तरुणांनाच विचारतोय आज आपण पाहत असाल पेपर फुटी जी झाली या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये अनेकदा आपण पाहिलं ती तलाठी भरतीची पेपर किती किती मार्क मिळा मिळायला पाहिजे होते दोनशे मिळाले किती दोनशे चौदा काय ईव्हीएम वर पेपर लिहित होतात की काय पण पेपर फोडतात जेलमध्ये दोन आठवडे जातात मग बेल मिळते बाहेर येतात आत जातात बाहेर येतात इंडिया आघाडीचं देखील वचन आहे आणि माझं देखील तुम्हाला वैयक्तिक वचन आहे ज्या मिनिटाला केंद्र सरकार आपण बनवतो आपण असा कायदा आणू की जो पेपर फोडेल त्याला आपण फोडल्याशिवाय राहायचं नाही दहा वर्ष कमीत कमी सजा झाली पाहिजे पण आज तरुणाला मी सांगत आहे हे आपल्या अस्तित्वाची लढाई आहे जे काही चाललंय ते गुजरातला चाललंय गुजरातची माझं काही वैयक्तिक भांडण नाही आहे गुजरातची प्रगती त्यांना लख लाभो आसाममध्ये जी प्रगती झाली पाहिजे झालीच पाहिजे मध्य प्रदेशची झालीच पाहिजे पण आमच्या तरुणांच्या हातातला घास तुम्ही जेव्हा हिसकावून घेता आणि गुजरातच्या घशात गाश, टाकता तेव्हा मला राग येतो आणि तिथे मी लढणार म्हणजे लढणार आणि नडणार म्हणजे नडणार आज तिसरा वर्ग जो बसलेला आहे इथे महिला आणि चौथा वर्ग गरीब मी तुम्हाला देखील विचारत आहे आपण सगळेच या देशात आता कोणाला जीवन परवडतच नाही जगडं परवडतच नाही आज महिलांना खास करून मी विचारत आहे आज विचारत आहे तुम्हाला गॅस डिझेल पेट्रोल म्हणजे जीडीपी अर्थतज्ञांचा जीडीपी नाही सामान्य नागरिकांचा जीडीपी जो असतो आपण तेव्हा दोन हजार चौदा मध्ये जी आंदोलनं करायचो तेव्हा गॅसची किंमत काय होती हो चारशे रुपये होती ना आज किती झाली झालं ना चारशे पार करणार तुम्ही भाजपला चारशे पार पेट्रोलची किंमत काय होती आज किती आहे बसा बस दादा आज किती आहे पेट्रोलची किंमत डिझेलची किती आहे आज तुम्ही मला सांगा वाटते का ही भाजप सरकार हे भाजप सरकार तुमच्यासाठी काम करता ते म्हणजे आज महिला खुश नाही आहेत आज गरीब खुश नाही आहेत आज शेतकरी खुश नाहीत आज युवा खुश नाही आहेत मग ह्या चार जातींचा जो शोध लावलेला आहे निर्मलताईंनी तो नक्की कोणासाठी लावलाय आणि कशासाठी लावलाय आज हा सवाल इथे उठवणं गरजेचं आहे महिलांचं खास करून मी विचारतो इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत याच मंत्रिमंडळात भिंदे सरकारच्या दोन असे मंत्री मंद्रियार, आहेत एका मंत्र्यांनी एका महिला खासदाराला शिव्या ह्या प्रेस समोर दिल्या होत्या तर मुख्यमंत्री जे घटनाबाहेर त्यांनी त्या मंत्र्याला लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं गेटआउट सांगून काढून टाकायला पाहिजे होतं त्याला प्रमोशन दिलेलं आहे आणि बाजूला मांडीला मांडी लावून बसवलेलं आहे दुसरे असे मंत्री आहेत दुसरे असे मंत्री आहेत ज्याने उद्धव साहेबांनी काढून टाकलं होतं कारण त्या मंत्र्यांवर घाणेडे आरोप झाले होते अत्याचाराचे झाले होते बलात्काराचे झाले होते ज्या मिनिटाला आपलं सरकार पाडलं या गद्दारांनी पुन्हा एकदा त्यांना मंत्री केलंय आणि स्वतःच्या बाजूला बसवलंय मान्य आहे असे मंत्री तुम्हाला मान्य आहेत मला वाटतं ही फार महत्वाची केस आहे बिलकिस बानोच्या बाईवर एक गुजरात मध्ये बलात्कार झाला बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडलं गेलं चिरडलं गेलं आणि मारून टाकलं गेलं होतं ते बलात्कारी पकडले गेले ते अत्याचारी पकडले गेले त्यांना जेलमध्ये टाकलं सजा झाली ती कोर्टाने सजा सुनावली होती आणि कोर्टाने सजा सुनावल्यानंतर मागच्या वर्षी जेव्हा गुजरातमध्ये प्रचार करायचा होता भाजपचा ह्याच भाजपाच्या सरकारने त्यांना गुजरातमधून त्या जेलमधून बाहेर काढलं त्यांची आरती ओवाळली हो हार घातले त्यांना आणि प्रचारात सगळीकडे फिरवलं मान्य आहे अशी भाजप तुम्हाला ज्या सरकारमध्ये ह्या सगळ्या सरकार गँग मंत्रालयात जाऊन फोटो काढत असतात रील बनवत असतात जे बलात्कारी असतात त्यांना तुम्ही प्रचार सभेत फिरवता आम्हाला जी संस्कृती आमच्या वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेली आहे ती हीच आहे की जी बाई भा, जिच्यावर बलात्कार झाला असेल तिची जात पात धर्म न बघता जो कोणी बलात्कार असेल त्या बलात्काराची जात पात धर्म न बघता त्याला फाशीच झाली पाहिजे ही संस्कृती वंद हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व आपलं शिकवलेलं आहे आज अनेक कारण देऊन हे गद्दार सगळीकडे फिरतील आज अनेक कारण देऊन तुम्हाला सांगतील की मतदान आम्हाला करा आमचे तर चारशे पार होत आहेत चारशे पार होत आहेत चारशे पार बिर काही होत नाही तुम्हाला सांगतो देशभरात एकच नारा आहे आज केरळमधून भाजप साफ होत आहे तामिळनाडू मध्ये साफ होत आहे कर्नाटकामध्ये कालच मतदान बघा काल पण पाहतो तुम्हाला साऊथ से साफ आणि नॉर्थ मे हाफ अशी भाजपाची स्थिती झालेली आहे पण भीतीदायक गोष्ट हीच आहे की भाजपाला चारशे पाड कशासाठी आणायचे कोणी सांगू शकतं का दहा वर्ष तुम्ही बहुमताचं सरकार गाजवलं नोटाबंदीबद्दल आज बोलत नाही जीएसटी बद्दल बोलत नाही महागाईबद्दल बोलत नाही आज बोलायला निघालेत गेलेत मटन मांस मच्छीवर म्हणजे तुम्ही काय खाणार कसं राहणार कसं जगणार याच्यावर बरोबर आहे बरोबर आहे काय ना तुमचं दादा बरोबर बोलताय तुम्ही आज या भाजपाला संविधान बदलायचंय तुमचे आमचे जे हक्क आहेत जे अधिकार आहेत जी कर्तव्य आहेत ती बदलायची आहेत ह्या भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बद्दल प्रेम नाहीये ह्याच भाजपला संविधान बदलायचं आहे कारण आपले जे न्याय हक्क आहेत वेगळ्या वेगळ्या समाजाला जे हक्क दिलेले आहेत अधिकार दिलेले आहेत आपल्या प्रत्येक नागरिकाला जे अधिकार दिलेले आहेत ते भाजपला हिसकावून घ्यायचे आहेत आणि स्वतःची मुलं स्वतःची पोरं बी सी सी आयमध्ये मध्ये अध्यक्ष बनवून ठेवायची आहेत पण आपल्यासारखे सामान्य नागरिक त्यांना त्या संसद भवनेत नको आहेत आणि म्हणून आज मी खास करून तुम्हाला विनंती करायला आलोय तुम्ही जर उभं राहाल एका व्यक्तीच्या मागे या मतदारसंघातून तर तो कोणाच्या मागे तुम्ही उभं राहणार आहे आबांसोबत उभं राहणार ना एका सामान्य नागरिकाला सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाला उद्धव साहेबांनी तिकीट दिलेलं आहे आणि तुमची सगळ्यांची साथ त्यांना मिळणार की नाही मिळणार या शिवसेनेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची नेहमीच आपली ओळख राहिलेली आहे की सामान्य नागरिकांना असामान्य ताकद द्यायची आणि दिल्लीत बसवायचं त्या तख्तावर बसवायचं पण आज जर आपण ही ताकद तुम्ही त्यांना दिली नाही ही ताकद तुम्ही तिथे कोल्हापूरमध्ये पंजाला दिली नाही इथे मशालीला दिली नाही तर ही ताकद नष्ट नाही ही ताकद लढत राहणार पण महाराष्ट्र संपवण्याचं भाजप करत आहेत कटकारस्थान करत आहेत ते सफल होईल तुम्ही हे सफल होऊ देणार तुम्ही भाजपला संविधान बदलू देणार तुम्ही भाजपला महाराष्ट्र मोडू देणार तुम्ही महाराष्ट्राला भाजपासमोर आणि गुजरात समोर दिल्ली समोर झुकायला देणार ही लढाई आपल्या अस्तित्वाची आपल्या स्वाभिमानाची आहे आज पहा तुम्ही हे जे लोक आहेत काय झालं ठीक आहे ही ही जी लोक आहेत ही जी भाजपची लोक आहेत ह्याने एवढच मजा वाटते की आपल्या इकडचे घटनाबाह्य मुख्यमंत्री दिल्ली समोर जातात आणि झोकत असतात दिल्ली समोर जातात लोटांगण घालत असतात उद्धव साहेबांसारखे मुख्यमंत्री पुन्हा एकदा आपल्याला हवेत आपल्याला प्रत्येक कार्यकर्ता असा पाहिजे जो दिल्ली समोर झुकणार नाही पण ताट मानाने सांगेल की होय मी महाराष्ट्रातून आलो जे बोलायचे ते आमच्या समोरून बोल आणि आज इथून पुढे निघत असताना मला माहिती दहा आलेत पण या देशाचे बारा वाजू देऊ नका शस्त्र तुमच्या हातात आहे ते शस्त्र जर तुम्हाला बघायचं असेल ना तर जरा हात वरती करा आणि एक बोट वरती करा तुमचं मतदानाचं बोट वरती करा ही ताकद आहे ही ताकद तुम्हाला मतदानाच्या दिवशी दाखवायची आणि ही ताकद जर एकजूट झाली दिल्ली महाराष्ट्र समोर झुकल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला देत आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारत आहे तुम्ही कोणासोबत उभे राहणार उभे राहणार राहणार की तुम्ही संविधानासोबत उभे राहणार की सोबत उभे राहणार तुम्ही सामान्य नागरिकांसोबत उभे राहणार की सोबत उभे राहणार तुम्ही लोकशाही सोबत उभे राहणार की सोबत उभे राहणार जर तुम्हाला सोबत संविधानाचं राहायचं असेल जर तुम्हाला लोकशाही सोबत उभं राहायचं असेल संविधानाचं रक्षण करायचं असेल तर तुम्ही कोणाला जिंकून देणार उमेदवाराचं नाव काय का उमेदवाराचं नाव काय उमेदवाराचं नाव काय चिन्ह काय चिन्ह कुठचं का चिन्ह कुठचं ठरलं ना आपलं उद्धव साहेबांनी सांगू ना इथून आपलं जिंकून येतोय आबा आहे पण आम्ही सगळे सोबत आहोत हा महाराष्ट्र महाराष्ट्राला गाडणार आणि पुन्हा एकदा परत लावणार ही ताकद आहे महाराष्ट्राची ठरलं ना आपलं जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम धन्यवाद उद्धव साहेब धन्यवाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा शब्द आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद प्रमुख मान्य श्री आदित्यजी ठाकरे साहेब यांना एक विनंती आहे वडगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय संदीप पाटील बाबा यांचा आज वाढदिवस आहे आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना विनंती आपल्या प्रमुख आप उपस्थितीत आदरणीय संदीप पाटील बाबा